ताई दमली बघा ना, या लवकर या. मस्त राखी वगैरे बांधून झाला. आता छोटासा सरप्राईज आहे ताईच्यासाठी.
हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन. पिलू आले बघा दादा राखी बांधायला ना.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, आम्ही पण मस्त मजेतच आहोत. तर आज आहे सर्वांचंच फेवरेट दिवस म्हणजेच रक्षाबंधन. तर सर्वात पहिला तुम्हाला सगळ्यांना हॅप्पी रक्षाबंधन. जे कोणी असतील भाऊ बहीण सर्वांना हॅप्पी रक्षाबंधन. तर आज आहे रक्षाबंधन. तर आता मी जस्ट रेडी वगैरे झाले आहे मस्त आणि सगळी तयारी करते, कारण की आता पहिला येणार आहे ताईसत. तर ताईसत येऊन गेल्यानंतर मी घरी जाते, म्हणजे भाऊच्या राखी बांधायला. तर ताईसत अजून आले नाही, आता बघूया, वाट बघतोय आम्ही. 12:30 तर वाजून गेले, आता बघूया किती वाजता येतात ते. आणि हा आज आहे आमच्या ताईचा बर्थडे. तर सगळ्यात पहिलं ताईंना wish you many many happy return of the day. ताई ह्यांची विचारते कोणाचा आत्याचा वाढदिवस यांच्या माहिती नाही. तर ताईसाठी एक सरप्राईज आहे छोटासा, तर तो नंतर दाखवून तुम्हाला. व्हिडिओ कंटिन्यू बघा लास्टपर्यंत तुम्ही. तर चला आता आपण भेटू ताईस वगैरे आल्यानंतरच. काल आम्ही गेलो होतो मार्केटला, तिथून मस्त छोटेसे हार आणल्यात विठोबा रखमाई. आईने पण आणल्यात, आईने आणले याच्यात असतील, आहेत आईने आणले कशात तरी.
प्रसादमध्ये असते.
हां, प्रसादमध्ये असते आईच्या. पण मला हे दिसले तिकडे मस्त कलर होते, तर मी घेतले परत अजून एक. हे बघा मस्त विठोबा रखमाई होते छोटूशे हार. आता याला बांधायला लागेल वाटते ना, किती छोटा करू बघा, एवढा होईल, खाली येईल वाटते जास्त, एवढं पाहिजेत ना.
पाहिजे तो.
कसं वाटते बघा, मस्त वाटते हार, छोटूसा हार आणले मी. याला पण आपण तेवढेच मारू ना.
आता मस्त आम्ही झालो दोघे पण रेडी. मी तर मगाशीच रेडी आहे, आता झाले रेडी, कारण की सामान आणायला गेलेलं थोडासा, कारण की फळं वगैरे आम्ही त्याच दिवशी घेतो, अगोदर आणल्यावरती काले पण होतात ना, नरम पडतात ना. तर फळं आणले ॲपल आणि थोडंसं खाऊ खाऊ तर आम्ही आणलेच. तर आता चला थोडा वेळ वाट बघूया ताईसांची. ताईस आता येतीलच थोड्या वेळात. अंशी बसले बाहेर हॉलमध्ये, आम्ही झालो रेडी मस्त. तर सगळ्यात पहिला आता ओ रेडी झाल्यात. मी अगोदर विश केले पण आता ओ तयार झाल्यात, तर आता आम्ही पुन्हा एकदा विश करतो. ताईचा बर्थडे आहे, तर वाढदिवसाच्या मला
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा, हॅपी बर्थडे ताई. तर आता थोड्या वेळात ताई येईल, तुम्हाला दाखवेनच व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू बघा. चला आता आपण भेटू, ते ताई सगळे येतील तेव्हा, ते येतील तेव्हा भेटू सर्वजण. चला
बाय बाय.
आणि माझा हिरो बसला आहे बाहेर, तुम्हाला दाखवते <laughs> कसा हिरो झाला.
जा दाखव जा.
चला का कसा हिरो बसलेला का माझा बाहेर, तयार होऊन बसले मस्त, कुर्ता घातलाय, शॉर्ट्स कुर्ता. कसा वाटते माझा अंशी? येते बघ, काय भूक लागली आता खाल्लास. बघा टीव्ही बघायला बसले तर वाट बघते दीदी संजय, बघा टीव्ही बघते, वाट बघते बघा. चला आता चालायला भेटू. हा दीदी आली, ताई आई दीदी साथ येतात का?
काय झालं?
ये दीदी आली बघा, वाट बघून दमला बघ तो, दमला वाट बघून. <laughs> येते का ताई? दमला लास्टला आहे ताई, येते थांबा.
दोन का चालला? हा,
<laughs> ताई लास्टच असते दरवर्षी. हे बघा आणशी वाट बघते बघा,
दोन का चालला?
या लवकर. <laughs> ताई दमली बघा ना, या लवकर या. <laughs> ताई आली, चला.
हे पैसे दे दे.
बघा ताईने काजू कतली बनवली होममेड, बघा ही बघा. खरं कोण ना?
हो मग बघ.
चला मग आता पहिली ऑर्डर आमची आहे का?
हो आवाज आला असतान का पातळ?
पहिली ऑर्डर आमची, चालेल ना? चला बघा बर्फी आणले मस्त ताईने काजू कतली.
कोणाला कोणाला संस्कार? ए खोल, धन्यवाद. खोल लवकर. संस्कार दिसत नाही बघा. काय लेट आलास तू? बघा राखी बांधायला थांबलेला संस्कार. हे बघा किती राखी झाल्या बघ. थांब, हे बघा किती राखी. चल ये, चल चल बस. चला आता मस्त ताईसांनी राखी राखी वगैरे बांधून झाला आता. चला आता मस्त राखी वगैरे बांधून झाला. आता छोटासा सरप्राईज आहे ताईच्यासाठी. हा ओळखला. चला तर पहिला आपण मस्त आता सरप्राईज देऊ. चला काय, हा बघा ताईच्यासाठी केक. चला हे घ्या ताई, ती काढा.
म्हणजे तेच तू बर्थडे वाली.
या ताईला मध्ये घ्या त्या.
तुम्ही या दोघं जण.
हा बघा ताईसाठी केक छोटासा.
काय करणार पण उपवास आहे.
थांबा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
A dance.
Birthday करला बरोबर.
मी ए तुला
तेच सांगते ताईचं काय चाललंय बघा. ताईला ताईला केक द्यायचं तर ताई सांगते. हा, जा संस्कार. हा.
फोटो काढले ना.
संपला का? नाही अजून.
तो बघ ग, तो बघ केरते ते.
काय केलं रे? नुसता पाव.
मसाला केरला त्यांचा.
चला, आता दुसरा आलेला आहे आयटम.
डीप नाही केरला वाटतंय.
इथं उपवास आले ना, याला नाही का?
हा, हे उपास वाले ना.
याला नाही का? तुम्हाला नाही?
उपास कसा करतोय का माझा उपास काय?
ताई, तुम्ही इकडे येता का? खुर्ची इथं असता, खुर्ची येता.
हा, राहू दे.
या ना. टेबला तुम्हाला गेले, टेबला घ्या मग.
उभ्याला बसून दे. आहे.
चला.
नाही, घे घे.
चला.
तो पिस्ता झाला, तो पिस्ता खाला होता
काय आले? काय
या तुम्ही
सगळा.
आले?
जात ना.
तो बघ हसते बघ गालांचं गाला.
हा.
चिक्की
नाही नाही, या ना.
घराने नेऊ शकत.
तुमच्या आणलेत ना? काय मी मोठी आणतो तू ना.
हा?
ही जेतू ती असती म्हणजे माहेरची काय आणणार?
हा.
मोठी मिरची.
पिशवी जेतू ती मोठीवाली बॅग.
चिक्की, वेफर,
शेंगदाणे चिक्या.
कचोरी.
कचोरी. त्यांना कचोरी.
अंशू दमला वाटतं.
खाला.
त्याने दोन समोसे घालला पहिला.
अगं तेव्हाच.
समोसे घालता पहिला.
त्याला ते ये नाही आवडत ना आजचा.
हा,
काय मग भूक लागली, भूक लागली,
आजचा नाही आवडत ना त्याला.
समोसे घालता पहिला.
पोट भरला.
अच्छा, बरं आहे. एक एक जण बरं.
काय बघा आता मस्त त्याचं खाऊ खातात बघा सगळे.
हम्म.
या खावला काजू
हॅपी रक्षाबंधन, हॅपी हॅपी रक्षाबंधन.
त्यांना द्यायला. हॅपी रक्षाबंधन. खादोडी.
ताईसांचा उपवास आहे पण आज नाही उपवास आहे.
उपास लावून का होणार? उपास करायचा आहे.
उपवास बघ काय ताईसांना खायला.
त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा, आता संस्कार या साईडला येईल बघा थोडं वेळ.
जास्त आहे वजनदार सगळा.
संस्कार इकडे येशील ना?
एक सँडविच तुम्हाला खायला आमचं वजन बघ.
संस्कार थोडा वेळ जागा चेंज करेल बघा, आता या साईडला येईल तो.
सबका भाव निकालो, कितना निकलता है.
त्यांच्यापेक्षा.
ए, इकडे बघा, ट्रेनचा डब्बा बसला. ट्रेनचा डब्याला भूक लागली अजून बघा आमचे. आमचा ना फोटोशूट चालू आहे. या दिवसांदिवस छोट्या होत चालले बघा.
हा.
आम्ही छोट्या नाही होत, हे मोठे होत चालले.
दे बुक्की.
बुकेट टेंगुल.
बुक्की टेंगुळ.
अंशू, तू काय करा जरा. काय रे?
काय?
बसली का?
याला पिस्ता ठेवायला लागेल वरती.
संस्कार इकडे.
नाही, ऐसा नाही तुझे ऐसा.
हा, घे.
तू त्या साईडला बघ. चल, ते साईडला, ते साईडला.
हा बा, फोन आयला.
थांबा.
चला. ते साईड तिथंच बघ.
हा बघा आमचा संस्कार. ताईचं निघाले बघा. चला, बाय बाय. ये इथं. ये इथं, ये ना.
आता परत इथं हॅपी बर्थडे.
गणपती 10 दिवस आहे काय? सांगायचं नाही क्लास आहे काय.
हे बघ, फुटबॉलला चालल्यावर सांग ना तिथं.
हा, बघा यांची कशी प्लॅनिंग चाललंय. फुटबॉल.
4 वाजता वडावाला येतो. आणायला.
मेंदू वड्याची बघा त्यांनी ऑर्डर दिले.
मेंदू वडा, मेंदू वडा, मेंदू वडा.
मेंदू वडा.
चल.
ताई, ये ना, चिकन आहे ना.
बस.
नाही ना पिशवी. थांबा, थांबा. ताई, ताई बघा, आता आम्हाला इथे 4 वाजले तर निघायचं आहे. आता हा पसारा मी सगळा असाच ठेवते. हा बघा, अंशू कसं टीव्ही बघायला बघा कसं गेले, पिक्चर बघायला कुठे गेले बघा. तर आता ना मी सगळं हे आल्यानंतर आवरून घेईन. आता पहिला निघते कारण की टाइम झाला ना हो. चला, हे बघा कचरा, कचरावाला लावू दे. हा आल्यावर सगळं मी करून घेईन साफसफाई. आता एवढे वाजले 4, तर जायला पहिला पाहिजे अगोदर, तर पोचायला टाइम लागेल मला. तर चला पटापट जरा थोडंसं पुन्हा एकदा काय असेल तर घेते सामान पटकन आणि निघते. आणि तुम्हाला आता घरीच भेटेन मी, कारण खूप जास्त टाईम झाला बघा. आता भाऊ पण वाट बघत असेल कधीपासून, 4 वाजले सकाळपासून आणि खूप टाईम झाला मला. तर चला आता आपण निघू आणि हा सगळा पसारा मी नंतर आल्यानंतर सगळं आवरून घेईन. बाय. आता ब्लॉग घेणार नव्हती, पण आता तुम्हाला दाखवते मी ट्रॅफिक आम्हाला कुठून लागली. इथूनच ट्रॅफिक लागली बघा आम्हाला. आम्ही अजून कुठे आहोत आपण? गोठवले ना हो? आणि अंशू पण आले बघा आज माझा. अंशू आता गेल्या वर्षी नव्हता आला ना बेटा? झोप आली बघा त्याला, नाही नको. तर इकडे बघा ट्रॅफिक किती लागलं आताच. आणि मी काय खाल्लाच नाही आज पहिल्यांदा सकाळपासून. तर वेफर्स होती ती मी इथे घेऊन आली खायला गाडीमध्ये मला. आणि ट्रॅफिक बघू शकता तुम्ही आता किती. आणि आत्ताचे किती वाजलेत बघा, 4:30 वाजलेत बघा, 4:30 वाजले. आणि ट्रॅफिक बघा, आम्हाला इथे गोठवलीपासून ट्रॅफिक लागले. आता विचार करा घरी पोचायला किती वाजतील मला. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट घरी पोचल्यावर टायमिंग दाखवते मी किती वाजता तिथे. चला, हे बघा ट्रॅफिक तुम्ही. इकडे बघा जत्रा भरले बघा, जत्रा नारळी पौर्णिमेची.
नारळी पौर्णिमा.
कलवा आता पूल येईल बघा इथे. आणि इकडे बघा गाड्या, ट्रॅफिक आहे अजून थोडी थोडी. इथे बघा खेळणी वगैरे आहेत मस्त, सगळं असतं बघा इथे ना. आपण नाही कधी थांबलो ना हो, टाइमच नाही भेटत तिथे. घरी पोचायला किती टाइम लागते आम्हाला बघा. चला दाखवते, बघू नारळ सोडतात तिथे, भेटतात का बघू. पब्लिक बघा किती आहे.
पाळणे हो.
त्या पाळणं वगैरे आहे तिथे मस्त. हे बघा, चला बघू नारळ सोडतात तिथे पुढे ना. इथे बघा नारळ सोडायला लागले बघा हे लोक. संध्याकाळचे वाजले 5:30 इथे आम्हाला. आणि आता आम्ही आहोत आमच्या हिरानंदानी इस्टेटमध्ये. आणि इकडे बघा गौरव म्हणून आहे एक स्वीटचा. तर आता इथून भाऊसाठी घेते मस्त. चला जाऊ, चल येडा.
हा रिक्षा आले. हा बघा हिरांदी इस्टेट आहे ही. तर घरी टाइम नाही भेटला म्हणून तर इकडनंच घेते मी मस्त ना. चला भेटते इकडे. गौरव स्वीट्स. बघा आम्ही चाललो. आणखी झोप, आणखी एक मस्त झोप काढली बघा. थांब गाडी आली, थांबा थांबा. गौरव स्वीट्स, चला आतमध्ये जाऊ, चला चला. हे बघा इथून घेतली प्रशांत कॉर्नरमधून मस्त काजू कतली आणि अरे सॉरी गौरव, विसरली मी, आपल्या ह्याच्यात गेली. <laughs> गौरवला केला प्रशांत कॉर्नर. हे बघा गौरवची बॅग. चला आता घरी भेटू. बघा आम्ही आत्ता पोचलो घरी आणि घरी यायला किती वाजले आपल्याला कंप्लीट? 5:45. रक्षाबंधन संपलं आता आमचं इथं. पप्पा आहे का? आणि अंशुला बघा काय दिलंय, थांबा दाखवते. थरथराट थरथराट D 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 D. आणि काय होते इथे बघ, ये इथं बघ <laughs> काय होते. थंडी भरलं बघ अंशुला कापते. तर बंद कर बंद कर बंद कर. बघा. चला आता जरा मस्त पहिले राखी वगैरे बांधून घेऊ. चला नंतर भेटू आपण.
मस्त.
ना मस्त भाऊचे गणपती बघा सगळे तयारी चालू आपल्या गणपती बाप्पाची. इकडे बघा अजून काम बाकी आहे. बघा किती
कारखाना आहे गणपतीचा.
कारखाना या इथून दाखवा. या मी नंतर दाखवून परत नंतर दाखवते पूर्ण तुम्हाला व्हिडिओ.
आतला पण आहे ना.
हा बघा किती
बघा.
हे झालं ना तयार? हे हे झालं बघा, हे तयार झालेलं आहे.
हा.
अजून हे बाकी आहे बघा गणपती बाकी आहे.
आखणी बाकी आहे डोळ्यांची.
आखणी डोळ्यांची आखणी याचं पूर्ण झाले.
आखणी बाकी.
डायमंडवर बाकी आहे. डायमंडचा बाकी आहे. म्हणजे लांब म्हणजे
हा मातीचा आहे का?
हा, मातीचा.
बघा मातीचा गणपती.
3 फूट.
3 फुटाचा आहे ना?
मस्त.
मातीचा.
छोटे छोटे बघा अजून करायचं बाकी आहे काम ना.
चालू आहे काम.
ते शंकर पार्वतीचं म्हणायचे तिकडे गेले त्याच्याकडे शंकर पार्वती गणपती. काम बाकी आहे. तो तो पण मस्त आहे, तो पण मस्त आहे. हा मस्त पापलेट बसला गणपती. इकडे बघा भाऊ, आता आम्ही आलो मस्त. हे बघा खायला बसलो बघा भाऊ. काय खाता हो? आणि तू काय खातो इथे बघ, असं इकडे बघ. हा अंशी बघा.
खावायला बघून.
या. चला आता मस्त पहिला राखी बांधून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटते. युनिकॉर्न बघा पेंटिंग दिसते का? हा. आणि माईच्या पेंटिंग बघा किती. हे बघा माईच्या पेंटिंग, माईची नाही ही याची भाऊची पेंटिंग आहे ही वाली. आणि या माईच्या बघा पिलूच्या पेंटिंग. हे बघा कशा पेंटिंग केल्यात. तो पहिल्यापासून दाखवत थांबा. अजून दुसरे बघा ड्रॉइंग माईच्या काय काय काढले बघू. अंध कॉक्रोचेस अख्खी पूर्ण टीम आहे बघा ही. ऑगीची टीम आहे बघा, ऑगीची टीम मस्त काढली ही. ही पण सेम आहे एकदम.
असंच असतं ते.
डिझाईन एकदम काढते बरोबर.
ही कोण? हा, ती ही काय जस्मिन, ती याच्या कार्टूनमध्येच आहे. ही बघा कशी काढले पेंटिंग माईने.
बघ बघ बघ.
बटक.
पवारचा.
पडली का? हा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा डिझाईन ही भारी वाटते.
मस्त.
हर हर महादेव, पार्वती भारी काढले. नाही नाही, मस्त मस्त कलर पेंटिंग मस्त केले. साडी बिडी मस्त कलर केले. अरे वाव, हे पण भारी आहे.
हे पण मस्त आहे.
राधाकृष्ण.
ही कृष्ण भारी काढले, कृष्ण.
पाणी
हा
गेले.
बाबा, ही एक नंबर आहे. मला ही आवडली.
म्हणजे पाण्यात दिसते असा राधा.
नाही नाही, राधा आहे ती.
राधा आहे मग कृष्ण दिसते तिला
हा
असं रिफ्लेक्शन.
पाण्यात.
हा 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 हा, हे बघा कसे काढले भारी. कृष्ण एक नंबर काढले. हे बघ कृष्ण, इथे राधा आहे बघा.
कृष्णाच्या खाली राधा दिसतो मी त्याला पाण्यात.
हम्म.
कोणी बघितलं?
कॅरेट.
कॅरेट्स, गाजर आवडतं ना त्याला. कोण आहे भाऊला तो ना रे? गाजर आवडतं त्याला. शेनचॅन हा, सेम, एकदम सेम.
व्यवस्थित.
ड्रॉइंग भारी झाले माहिती, मस्त कार्टून भारी झाले एकदम.
कार्टून मस्त आहे.
ही बघा, ही पण मस्त आहे.
आई बरी बाई.
हा वाव, राधा भारी काढले, एक नंबर.
बघ.
वारली पेंटिंग.
हा, मॉडर्न आर्ट.
वारली वारली.
हा, वारली वारली पेंटिंग.
वारली पेंटिंग.
हे बघा माझी अजून पेंटिंग, कृष्णा काढले बघा मस्त. आता आली ना गोकुलाष्टमी म्हणून कृष्णा. ही कोण?
ही माशा.
मासा.
मासा, मासा.
माशा.
दादा कधी जा.
दात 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 बघा, चिचका दात हे काढले.
एकच जात आहे. एकच जात आहे.
हा, हे पण 15 ऑगस्ट झाला ना, मस्त.
आणि
Happy Independence day.
Independence.
मस्त, हे पण मस्त काढले.
आता भाऊच्या राखी बांधून झाली. इकडे बघा बाप्पा, आपले गणपती बाप्पा. आता चाललो काकांच्या घरी, काकांच्या म्हणजे भाऊचे काकांच्या इथे राखी बांधायला. मनीष आहे. चला. बघा, आता आम्ही इथून निघतो. आता या काकांच्या इथून चाललो. हे बघा. <laughs> आणि बघा कशी बसले. बाय कर, बाय कर तू. इकडे ये ना, पुढे ये ना तू. पुढे ये, उठ, उठ. राहू दे, ये.
मी पण त्याच्याच.
एकटीच आहे बघा संध्याकाळी मस्त, कोणच नाही. हाय मनी आहे बघा, मनी बघा, मनी मनी आहे बघा.
मन्या.
सोडला माऊ मन्या. चल ना. इकडे बघ. चल बाय कर. चला.
जेवून जा.
चला.
का पिलुवा कधी आली? सांग, कधी आलीस?
संध्याकाळी.
संध्याकाळी आली बघा दादाला राखी बांधायला बरोबर. आता आम्ही गेलो असतो, तुला भेटलो नसतं. बरोबर आली टाइमवर. आता पिलू राखी बांधायला दादाला मस्त. ही बघा, दादा बसले बघ इथं. चला थांबा, मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. पिलू आले बघा दादाला राखी बांधायला ना. टिकला पिलू. मस्त शेंड्या म्हणल्यात बघा तिने आज. तिची तिची डॉल आहे तशीच बनली ती आज ना. अशी एक पेंटिंग केली तिने. हा.
सरकार मार बरोबर.
मारू डायरेक्ट पीठ, डायरेक्ट मागून. हिला बघा. हा, डायरेक्ट बांध, डायरेक्ट बांध, डायरेक्ट बांध. तशी बांधते का? नाही, ती बारकी आहे ना, देणार नाही लगेच. हा, आता चॉकलेट बरोबर पिलू.
चॉकलेट बरं.
दादाला बरोबर चॉकलेट. आजी तिला बरोबर बरोबर माईला. थांब थांब थांब. आता पाया कसं पडशील? लागल ना, फुटल टाकला. पिलू मागे येत अजून, ये मागे. दादा नारळ फोडील एक तरी. आशीर्वाद दे लवकर. हा. 100%. चला, मस्त राखी बांधली दाखव, पिलूची राखी दाखव. हे बघा.